दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सटाणा शहरातील सुकटनाला परिसरात बंद घराचे कुलूप तोडून चोरी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. सुकटनाला परिसरात राहत असलेले वीरसिंग पवार हे आपल्या नातेवाईकांकडे लग्न असल्याने कुटुंबासह घराला कुलूप लावून गेले होते. लग्न समारंभ आटोपून घरी परतल्यावर त्यांना घराची अवस्था पाहून धक्का बसला. घराच्या दरवाजाची कळी तुटलेली होती. घरातील वस्तू देखील अस्ताव्यस्त होत्या आणि कपाट फोडल्याचं यावेळी निदर्शनास आलं. दरम्यान सुमारे 70,000 रुपयांची रोख रक्कम आणि 40 ते 50 हजार रुपयांचे सोनं चोरीला गेलं असल्याचं त्यांनी सांगितलं.
आम्ही 6 तारखेला इथून गावाला गेलो होतो लग्नासाठी. तिकडून आलो आज संध्याकाळी, तर बघतो तर घराचं कुलूप तोडलेलं होतं आणि मध्ये शिरलो तर पूर्ण कपाट तोडून ताडून अस्तव्यस्त पसारा होता. कपाटातले सगळे पैसे होते, काही रोख रक्कम होती, काही सोनं नाणं होतं, कानातल्या बाळ्या वगैरे, सोन्याच्या चांदीचे कडे वगैरे होते आणि बाकी डब्बा वगैरे केलेले होते, पर्स वगैरे होते पैशांचे, ते सगळे काढून घेऊन गेलेले आणि कपाटातला ड्रॉपसुद्धा घेऊन गेले. ते जी चिल्लर होती गोळा केलेली, ती चिल्लरचा पूर्ण हे ड्रॉप अन ड्रॉप घेऊन गेलेले ते.
तुमच्या घरातल्या काय काय वस्तू गेल्या?
घरातल्या वस्तू काहीच नाही गेल्या, फक्त रोख रक्कम आणि सोनं नाणं गेलं.
रक्कम किती होती आणि सोनं किती होतं?
70-80 हजार रुपये रक्कम होती, 30 हजाराचं कानातले होते, पायातले जळवे आणि चार बांगडी होत्या चांदीचं.
तुम्ही काय व्यवसाय करता?
आमचं छोटं किराणा दुकान आहे आणि मी ती दुकान सांभाळते. मी बाहेर रसवंती वगैरे सीजनल धंदा करतो. काही वेळा डाळिंब पॅकिंगचे कामं वगैरे करतो.
ATM वगैरे पण गेलेले आहे. माझे दोन पर्स होते, ते पण घेऊन गेलेले.
अच्छा.
बाहेर कामं करून एक एक रुपया गोळा करून ठेवलेला होता, सगळं साफ करून गेले घरातलं, ते काहीच ठेवलं नाही, रुपयासुद्धा नाही.
एक रुपयासुद्धा ठेवलेलं नाही.
तुम्ही याच्यात पोलीस तक्रार केली?
आम्ही पोलिसांना तक्रार करून आलो आहे. ते आले, पंचनामा करून घेऊन गेलेले आहे. 2-3 दिवसात तपास करून सांगतो म्हणे तुम्हाला, तुम्ही तपास करा बुवा असं म्हटले ते.
या घटनेची माहिती समजताच सटाणा पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा केला असून पुढील तपास सुरू आहे. मात्र पवार कुटुंब यांचे छोटे किराणा दुकान आणि रसवंती असून त्यांच्यावर त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. यात चोरीची घटना घडल्याने पवार कुटुंबाला मोठा धक्का बसला आहे. Bureau report, Daksh news, Nashik.